नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांती आता 2 दिवसावर आलेली आहे आणि मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी. भोगी हा संक्रांतीचा अतिशय महत्त्वाचा असा सण आहे. भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि भोगीची मिक्स भाजी म्हणजेच खेंगट बनवले जाते आणि बाजरीची भाकरी आणि खेंगट म्हणजेच मिक्स भाजी याचा नैवेद्य देवांना दाखवला जातो आणि जेवणात देखील भोगीची मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरीच खाल्लं जातं. ही भोगीची मिक्स भाजी म्हणजेच खेंगट खाण्याचं महत्त्व काय आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. भोगीच्या दिवशी काय काय करावं, काय खावं हेही सविस्तर जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यंदा 2026मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारी बुधवारी आहे. त्यामुळे भोगीचा दिवस 13 जानेवारी मंगळवारी आहे. महाराष्ट्रात भोगी हा संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा उपभोगण्याचा आणि आनंदाचा सण मानला जातो. भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची पूजा केली जाते आणि इंद्रदेवाच्या काही विशेष सेवा देखील या दिवशी केल्या जातात. विशेषतः आपल्या मुलांसाठी ती सेवा केली जाते आणि ताज्या भाज्या वापरून विशेष पदार्थ बनवले जातात. पंचांगानुसार 13 जानेवारी दुपारी 3:13 भोगी संक्रांती सुरू होणार आहे. त्यानंतर सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. भोगीच्या दिवशी काय करावं तर भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या घराची आणि दारामध्ये सर्वत्र स्वच्छता करून घ्यावी. दारात सडा टाकून रांगोळी काढावी. घर दारात स्वच्छता केली आणि सडा रांगोळी केली की घरात कसं प्रसन्न वाटतं. भोगीच्या दिवशी घरातील सर्वांनी अभ्यंग स्नान करावं, तेल लावून अंघोळ करावी. या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे असतात आणि आंघोळीच्या अगोदर तीळ आणि हळदीचं वाटण करून ते देखील अंगाला लावलं जातं. नवीन स्वच्छ कपडे घालावेत आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं. सूर्यदेवाला अर्घ्य देत असताना तांब्याच्या लोट्यामध्ये आपल्याला स्वच्छ ताजं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडे तीळ, हळदी कुंकू आणि फूल अर्पण करायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देऊन झाल्यानंतर देवपूजा करून घ्यावी आणि विशेष म्हणजे या दिवशी इंद्रदेवाची पूजा केली जाते. आपल्या शेतामध्ये चांगले पीक यावे, आपले उत्पन्न वाढावे यासाठी इंद्रदेवाची विशेष पूजा केली जाते. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी इंद्रदेवाकडे प्रार्थना केली जाते. विशेष म्हणजे या दिवशी भोगीच्या भाजीला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी आनंदाने भोगीची भाजी बनवली जाते. भोगीच्या दिवशी सुवासिनी घरी बोलावून दान दक्षिणा देण्याचीही काही भागामध्ये प्रथा आहे. भोगी हा सण कोणी साजरा करावा? तर घरातील सर्वांनी मिळून हा सण साजरा करावा. घरातील सुवासिनी महिलांना या दिवशी खूप महत्त्व दिलं जातं. भोगीच्या दिवशी प्रत्येक घरात मिक्स भाजी म्हणजेच खेंगट आणि बाजरीची भाकरी बनवली जाते. ही पारंपरिक पद्धत पूर्वीपासूनच चालत आलेली आहे. भोगीच्या दिवशी बाजरीच्या भाकरीला तीळ लावले जातात. भोगीच्या दिवशी बनवली जाणारी मिक्स भाजी खूप पौष्टिक मानली जाते. भोगीची भाजी ही हिवाळ्यातील ताज्या भाज्यांची बनवली जाते. गाजर, घेवडा, हरभरा, पावटा, वांगी, शेंगादाणे, तीळ, ओले खोबरे, वाटाणा, बोरे, त्याचबरोबर काही भागामध्ये बटाटा टाकला जातो तर काही जण टाकत नाहीत. आपापल्या भागातील प्रथेनुसार तुम्ही या भाज्या घेऊ शकता. कोणीही पातळ रस्सा भाजी बनवतं तर कोणी सुकी भाजी बनवतं. ज्याच्या ज्याच्या आवडीप्रमाणे तुम्ही ही भाजी बनवायची आहे. ही भाजी खूप पौष्टिक असल्याने त्याचा आपल्या आरोग्याला खूप जास्त फायदा होत असतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये एक म्हण आहे, जो ना खाई भोगी तो सदा रोगी. म्हणजेच ही भाजी खाल्ल्याने आपल्याला चांगले आरोग्य मिळते. पण जर कोणी ही भाजी खाण्याचं टाळत असेल तर तुम्हाला चांगले आरोग्य लाभणार नाही असा या म्हणीचा अर्थ आहे. कारण ही भाजी मिक्स असल्याने आपल्याला सर्व प्रकारचे जीवनसत्व आणि फायबर या भाजीमधून मिळत असतात. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं, आपल्या शरीराला ऊब मिळावी आणि ऊर्जा मिळावी यासाठी ही भाजी खाल्ली जाते. मकर संक्रांतीच्या या भोगीचं महत्त्व अधिकच असतं. हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या आपल्याला मिळतात. हिवाळ्यात नवीन बहर आलेला असतो, त्यामुळे बाजरीची भाकरीसोबत या मिक्स भाजीचा आस्वाद घेतलाच पाहिजे. संपूर्ण भारतभर मकर संक्रांती हा सण साजरी केला जातो, परंतु वेगवेगळ्या राज्यांमध्ये या सणाला वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. या दिवशी जुन्या वाईटांचा त्याग करून नवीन चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. मागील वर्षात काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते. नात्यातील गोडवा टिकून राहावा म्हणून शुभेच्छा दिल्या जातात. भोगीच्या दिवशी आपल्या शरीराला उष्णता आणि ऊर्जा मिळावी यासाठी भोगीच्या मिक्स भाजीचा आस्वाद घेतलाच पाहिजे. भोगीच्या भाजीतील फायबरमुळे आपले पचन चांगले होते. सर्व प्रकारचे जीवनसत्व आपल्याला या मिक्स भाजीतून मिळतात, त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, थंडीपासून आपले संरक्षण होते. त्यामुळे तुम्हीही जर ही भाजी बनवत नसाल तर जास्तीत जास्त भाज्या जमा करून आत्ताच तयारीला लागा आणि सर्व भाज्या एकत्र करून भोगीची मिक्स भाजी बनवा. भोगी सणाविषयी मी दिलेली ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.